एक आणून ठेव आता.
तर मित्र पाहतोय पण श्याम्या रेड्याची मुलाखत थोडक्यात बघूया. दादा नाव कसं सांगाल काय तुमचं?
गणपती महिपती यादव त्या नावाने रेड्याला पळते.
गणपत. ओके. दादा तुमचं नाव सांगा.
सौरभ खोत.
सौरभ खोत. आता आपण जो रेडा पकडलायचं नाव काय सांगाल?
शेम्या.
शेम्या.
श्याम्या. श्याम्याचं वय किती आहे?
6 वर्ष.
6 वर्ष. दाताला कसं आहे?
कडदात शिल्लक आहे.
कडदाती शिल्लक आहे. श्याम्याची साईड कोणती आहे?
उजवी.
उजवी साहेब.
उजवी. श्याम्या हा आपल्या दावणीतला आहे की दुसऱ्या कुठून विकत घेतलेला आहे?
घरचा आहे, घरचा आहे.
आपल्या दावणीतलाच आहे. श्याम्याचं काय खासियत आहे वेगळं पण?
एक उजव्या हातावर पळतोय.
ओके. आणि वेगळं पण काय म्हणजे दावणीला वगैरे कसा असतोय किंवा खांद्याचं वगैरे असं काय?
खाद्याचं काय असं काय नॉर्मलच खाद्य आहे त्याला, कसं वेगळं काय नाही, अलग असं काय चारत नाही त्याला.
ओके. दाताला आता तो कडदाती आहे बरोबर.
शिल्लक आहे.
अजूनपर्यंत श्याम्या किती वर्ष पळाला चिखलगुट्ट्याला?
तिसऱ्या वर्षी पळतो. तिसरं वर्ष.
ह्या तिसऱ्या वर्षामध्ये गुलाल किती केलेत?
टोटल 8 झाले ते गुलाल.
टोटल 8 गेल्या वर्षीपासून का? ओके. म्हणजे आजचं हे मैदान कितवं आहे श्याम्याचं?
9 मैदान.
9वं मैदान. चालू सीझनमधलं 2024मधलं की 23-24?
11 मैदान झाले टोटल. 11 मैदानमध्ये हे 9 मैदान मग गुलालात आहे.
9 मैदान गुलाल. टोटल बघा मित्र 11 गुलाल, 11 मैदानं श्याम्या खेळला आणि त्यामध्ये 9 मैदानं गुलाल झाली. 9 मैदानामध्ये किती गुलाल झाले म्हणजे कसे कसे झाले सांगाल काय?
एक नंबरची सांग रे. पहिल्या नंबरचे 2 झाले ते.
ओके.
दुसऱ्या नंबरचे 3 झाले ते.
हां.
तिसऱ्याचे 2 झाले ते. आणि चौथ्याचे 1 झाले.
ओके. जे 9 मैदान झाली बरोबर, म्हणजे गुलालाची, आणि <clears throat> जी 2 मैदानं झाली ज्या त्यावेळी काय झालं होतं म्हणजे नंबरात का नाही बसले सांगाल काय?
कोणते?
आपली ही जोडी.
बारकी होती रे हो. आम्ही चालूनच नेलेला, आम्हाला काय एवढा त्यातला अनुभव नव्हता.
ओके.
हां, ते प्रॅक्टिसला म्हणजे पहिल्यांदाच 2 नंबर म्हणजे बसलं नाही तसं.
अच्छा. म्हणजे बघा मित्र की टोटल 11 मैदानं खेळून 9 मैदानं गुलाल केले श्याम्या रेड्यानं. जबरदस्त. श्याम्याच्या जोडीला कोण असतो?
वशा.
वशा म्हणून. हा कायम एकाच दावणीतली जोडी आहे काही?
एकाच दावणीतले आहे आणि तो पण घरचाच आहे.
घरचाच आहे दोघं पण. म्हणजे कायम दोघं जणच असतात मैदानात, म्हणजे त्याच्या जोडीला खांदे वगैरे दुसरा कोण नसतोय, पायरा वगैरे असं.
एकत्र नाही.
9 मैदानं झाली बरोबर, त्यावेळी म्हणजे हाक्या कोण होतं सांगाल काय?
वशा डाव्या
चालू आता उत्तम देसाई आहे.
चालूला रवी ड्रायव्हर होता जाधववाडकर.
ओके.
आता सध्या 4-5 मैदान उत्तम आहे, उत्तम देसाई.
उत्तम देसाई आहे.
उत्तम देसाईबद्दल काय सांगाल थोडक्यात? ड्रायव्हिंग कशी आहे वगैरे?
चांगला ड्रायव्हर आहे, चांगला हाकतो.
ओके.
चांगला.
ओके. स्पीड काय आहे त्यांचं सांगाल काय?
स्पीड भरपूर आहे. स्पीड चांगलंच आहे.
आणि आपल्या श्याम्या ना, श्याम्या बैला, श्याम्या रेड्याबद्दल काय सांग, म्हणजे त्याची कशी स्पीड आहे वगैरे मैदानात उतरल्यावर काय सांगा?
हां, स्पीड पण चांगला आहे आणि परतानाचा स्पीड पण चांगला आहे.
हां, एक वेगळेपणा आहे मित्र बघा की परतानाला जोरात स्पीड करतो श्याम्या. मला सांगा की <clears throat> यांना तालीम वगैरे कशी असते थोडक्यात?
तालीम 8 दिवसांनी पण असते.
ओके. आणि ज्यावेळी आपण मैदानाला आणतो, बरोबर, त्याच्या अगोदरच्या दिवसापासूनचं काय असतं तुमचं नियोजन?
काही नॉर्मल आहे तेच, फक्त सकाळी लागवड दिली आणि वैरण थोडी आम्ही कमी टाकतो.
ओके. आजपर्यंत एवढी मैदानं झाली, बरोबर, त्यावेळी श्याम्या आणि वश्या दोघं जण केव्हा चर्चेत आले?
चर्चेत म्हणजे याच्या आंबवाडीच्या मैदानामध्ये गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी.
आंबेवाडीच्या मैदानामध्ये
ओके. त्यावेळी किती गोळा म्हणजे कोणत्या नंबरात बसली होती?
दुसऱ्या नंबरात बसलेली.
काय वेगळे पण काय झालं होतं त्या मैदानात ज्यावेळी म्हणून चर्चेत आले म्हणून?
त्यावेळी म्हणजे चांगली पळाली जोडी तेव्हा.
ओके. किती सेकंदाला, किती मिनिटाला आलेली?
तेव्हा काहीतरी 1:07 मध्ये आले.
एक चिखलगुट्ट्यातील फरक काय सांगाल थोडक्यात?
रानात हे असलं तर
कलगुट्ट्याचं म्हणजे काय, चार मागाच्या आपल्याकडे जरा चांगले असते याच्याकडे.
ओके.
एक मार्गपेक्षा चार चार मार्गी बघायला चांगलं,
बघायला चांगलं आणि परत म्हणजे लांब पण मैदान वगैरे असतं, बरोबर?
लांब असते. रेड्यांची परताना वगैरे बघायला भारी असते ते.
ओके.
मैदानात फरक असतो ना.
ओके. मला सांगा की अजूनपर्यंत आपली ही जोडी लांब कोणत्या मैदानापर्यंत घेऊन गेला आहेत?
लांब हीच केरली कालची.
हेच केरलेपर्यंत.
ओके.
केरली इकडं ह्याला गेलो कासरवाडीला.
कसरवाडीला का? नाही नाही, तिकडे नाही.
आणि मला विचारायचं वाटतं की तुम्हाला की आपल्या एक आठवणीतील वेगळं मैदान म्हणजे गेल्या वर्षीपासून ज्यावेळी आपले गुलाल झाले, बरोबर, 9 गुलाल झाले, तर एखादं असं आठवणीतील वेगळं पण काहीतरी मैदानामध्ये निर्माण झालं होतं आपल्या जोडीने केलं होतं, तर सांगाल काय?
आठवणीतलं म्हणजे 8 तारखेचं मैदान ससेगावचं.
ओके. काय त्या ठिकाणी?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच आमचा तिथे पहिला नंबर बसला.
एक नंबर काढ.
ओके.
नाही तर दुसऱ्या तिसऱ्यामध्येच खेळत होतो आम्ही.
अच्छा. बघा मित्र.
काल ह्याला सुद्धा केरल्याला सुद्धा एक नंबर काढला.
केरल्यामध्ये पण परवा बसला पहिलाच. पण ते आठवणीतलं मध्ये खास म्हणजे जास्ती पब्लिकमध्ये रेड्याने पहिला नंबर केला.
अच्छा. ओके. अजून तुम्हाला एक विचारायचं वाटतं मला की सर्वात मोठं कोणत्या किमतीचं मैदान झालं होतं काय आपल्या या ठिकाणी?
ते ससेगावचं.
ससेगाव 10,000.
ससेगावचंच. ओके. अजून <clears throat> तुम्हाला आपण 9 फायनल घेतल्या, बरोबर, 9 मैदान जिंकलो, तर आपलं शर्यत जिंकण्यामागचं आनंद वगैरे काय असं सांगाल काय थोडक्यात?
आनंद म्हणजे काय नाही, याच्यामध्ये काहीच फायदा असा काय नाही, फक्त नावासाठी.
बरोबर. म्हणजे
नाव आणि गुलाल लागला की मग हेच आनंद आहे आपला.
बरं बरं बरोबर. अजून आपल्या दावणीला असे जनावर किती आहेत का, पाहायला मिळतील का?
शर्यतीची नाही, आम्ही बैल आहेत पण शेतीसाठी आहेत.
शेतीसाठी आपण सध्या काय काम करतो का, म्हणजे शेतीच फक्त की वगैरे दुसरा वगैरे व्यवसाय वगैरे काय नाही, म्हणजे जॉबला वगैरे?
शेतीसाठी शेतीमध्ये काय नाही, जोडधंदा दुधाचा.
अच्छा, जोडधंदा आहे. टोटल किती जनावर सांगाल काय शेतीसाठी वगैरे, म्हणजे अशी दावणीला आपल्या?
त्या दावणीला तर 9 जनावर आहेत.
9 जनावर आहेत. बघा मित्र, पुन्हा एकदा दादांना नाव विचारा. दादा, नाव कसं तुमचं परत एकदा सांगा.
रेडाजोडी गणपती महिपती यादव या नावाने पळते. माझं नाव राजेश यादव आहे.
राजेश यादव. आणि दादा तुमचं?
सौरभ खोत.
सौरभ खोत. बघा मित्रो, यांची जबरदस्त अशी नामांकित रेडा जोडी आपल्याला आज या आंबामध्ये पाहायला मिळते आणि सुंदर अशी माहिती आपण रेड्याबद्दल जाणून घेतली. तर आपल्या चॅनलकडून आणि आपल्या सर्व सबस्क्रायबरकडून मित्रो संपूर्ण त्यांच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. Thank you दादा.
धन्यवाद.